संधी मिळेल तुलाही, हिरमसू नकोस. आयुष्य हे खूप सुंदर आहे, फक्त तू खचून जाऊ नकोस. शुभ सकाळ सर्वांना. परत एकदा Dipali world and लाईफस्टाईलमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर नेहमीप्रमाणेच जे आहे तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशीचं जे रुटीन आहे तर ते वेगळं असं काहीसं रुटीन नाही आहे माझं. जे नेहमी करते ते आज देखील करत आहे. सगळ्यात अगोदर दिवसाची सुरुवात झालेली आहे ती आहे हळदी लेपनाने, कारण की आजपासून जे आहे तर मला स्वामींची सेवा जी आहे तर गुरुपौर्णिमेनिमित्त जे आहे तर सेवा सुरू करायची आहे. अकरा दिवसीय पारायण स्वामी सेवेंचं स्वामी चरित्राचं जे पारायण आहे तर ते मी करणार आहे. तर त्यासाठी माझी सकाळची सुरुवात आहे ना तर ती कशी झाली आणि मी आजच्या दिवसामध्ये काय काय केलं हेच तुम्हाला आजच्या ज्या व्लॉगमध्ये आहे तर ते बघायला मिळणार आहे. तर उंबरठ्याची पूजा जे के केल्यानंतर जे आहे ना तर जे सुख मिळतं ना ते सुख दुसरं कशातही नाही असं मला वाटतं, कारण की तुम्ही बघू शकता किती छान आणि किती प्रसन्न वाटत आहे. तर हे सगळं काही झालं आणि त्यानंतर जे आहे तर सुरुवात झाली ती स्वामींच्या सेवेसाठी. आणि मला असंही वाटतं की स्वामींना ज्यांच्याकडनं सेवा करून घ्यायची असतात तर ते त्यांच्याकडनं सेवा ही नक्की करूनच घेतात, कारण की माझं बऱ्याच दिवसाचं चाललं होतं. मला अगोदर एकवीस दिवसीय पारायण करायचं होतं, पण माझ्या मासिक धर्मामुळे जे आहे तर मला ते काही करता नाही आलं. पण त्यानंतर जे आहे तर माझ्या मनामध्ये निश्चय ठाम होता की मला जे आहे तर अकरा दिवसांचं पारायण कुठल्याही परिस्थितीमध्ये करायचंच आहे. तर त्यासाठी जे आहे तर ते माझे मासिक धर्माचे दिवस संपल्यानंतर जे आहे तर आता मला वेळ मिळाली होती, तर म्हटलं चला आपण अकरा दिवसांचं जे पारायण आहे तर ते करूया. तर मी हे जे पारायण आहे तर ते संकल्पयुक्त करणार आहे. तर तुमच्यासोबत मी तेच शेअर करते आहे की अगदी साधे सोपे पद्धतीने मी ना तर कशी मांडणी वगैरे करते. तर अगोदर स्वामींचा फोटो, मूर्ती माझ्याकडे दोन्ही पण आहे. तर मूर्ती देवाऱ्यात ठेवलेली आहे, त्यामुळे मी स्वामींचा फोटो जो आहे तर तो माझ्यासमोर म्हणजे चौरंगावर ठेवलेला आहे. तुम्ही पाहिजे असेल तर तो तुम्ही देवघरात देखील ठेवून त्याची पूजा वगैरे करून तिथे देखील पारायण वाचू शकता. पण मी जे आहे तर साईडला जे आहे तर चौरंगावर ठेवलेलं होतं. आणि त्यानंतर स्वामींचा फोटो वगैरे ठेवून घेतला. त्याला जे आहे तर अत्तर जे आहे तर स्वामींना प्रिय असे अत्तर लावून घेतले. त्यानंतर अष्टगंध जो आहे तर तो आपल्याला स्वामींच्या फोटोला लावायचा आहे. तर अष्टगंध वगैरे लावून घेतला आणि मी जे आहे तर मस्त अशी फुलं आणून ठेवलेली होती, पण मला व्हाईट कलरची फुलं जे आहे ना तर ती आमच्या इकडे मिळत नाही. त्यासाठी मला सिटीमध्ये जावं लागलं असतं, पण सिटीमध्ये जाण्यासाठी तेवढा वेळही नव्हता आणि पाऊसही होता. तर त्यासाठी मला मिळेल ते फुलं जे आहे तर ते मी आणलेत. आणि त्यानंतर जे आहे तर इथे पूजेची जी सुरुवात आहे, मांडणी आहे तर ती करून घेणार आहे.
तर अगोदर जे आहे तर मी आदल्या दिवशी खडी साखर आणि नारळ जे आहे तर ठेवण्यासाठी केंद्रामध्ये गेली होती, पण तिथे लॉक असल्यामुळे जे आहे ना तर मला ठेवता नाही आलं. त्यामुळे मी इथेच स्वामींसमोर जे आहे तर फोटोसमोर ठेवणार आहे आणि त्यानंतर माझं पारायण जेव्हा होईल त्यानंतर जे आहे तर मी ठेवून येईल केंद्रामध्ये. आणि कुठलंही पारायण जे आहे तर संकल्पयुक्त करत असल्यावर आपल्याला संकल्प हा घ्यावाच लागतो. तर तुम्ही कशासाठी संकल्प घेताय, किती दिवसासाठी घेताय, हे तुम्हाला सगळं इथे जे आहे तर ते बोलायचं असतं. तुमचं नाव आणि तुमचं गोत्र. तुम्हाला जर गोत्र माहिती नसेल तर तुम्ही काश्यप असं देखील म्हणू शकता. आणि त्यानंतर जे आहे तर मी हातामध्ये अक्षदा आणि फूल ठेवलेलं आहे आणि मी हे पारायण कशासाठी करत आहे, ही सेवा स्वामींची कशासाठी करत आहे, तर हेच मी इथे बोलत आहे. आणि त्यानंतर जो आहे तर हातातलं जे पाणी आहे तर ते आपल्याला तामणामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने जे आहे तर तो आपला संकल्प पूर्ण होतो. आपल्याला अखंड असं कधीच म्हणायचं नाही आहे संकल्प करताना, कारण की आपण जर अखंड म्हटलं तर मग आपल्याला मध्ये जर काही अडचणी आल्या तर आपल्याला ते सोडता येत नाही, ते आपल्याला आपल्यालाच वाचावं लागतं. पण आपण काही आपल्या स्त्रियांच्या अडचणीमुळे जे आहे तर ते करू शकलो नाही तर ते पारायण आपल्याला परत पहिल्यापासून चालू करावं लागतं. त्यासाठी ते अखंड शब्द नाही उच्चारायचं आहे आपल्याला. त्यानंतर एक ते एकवीस या क्रमाने जे आहे म्हणजे एक ते एकवीस अध्याय वाचल्यावर एक पारायण पूर्ण होतो असा याचा अर्थ होतो. तर मी एकाच बैठकीमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे आणि एकाच बैठकीमध्ये पहिल्या दिवशी जे आहे तर माझं पारायण जे आहे तर ते झालेलं देखील आहे. तर तुम्हाला आहे ना तर एक ही सेवा करून देणार तर स्वामी मला नक्की माहिती आहे की स्वामी तुम्हाला सगळं काही देतील. तर त्यासाठी तुम्ही निस निस्वार्थपणे जे आहे तर ही सेवा आहे ना तर करायची आहे. मी बऱ्याच दिवसापासून केलेली आहे, मी अगोदर देखील केलेली आहे. तर मला त्या त्यापासून स्वामींनी माझं जे आहे तर खूप मोठी मला साथ दिलेली आहे. तर अशा पद्धतीने पारायण देखील झालं, पूजा देखील झाली आणि त्यानंतर आहे ना तर घरामध्ये एकदम प्रसन्न प्रसन्न असं वातावरण झालेलं होतं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे अशी की मी जेव्हा सुरू सेवा सुरू केली तर तेव्हाच सेवा सुरू केल्या केल्या जे आहे तर आपण जे म्हणतो ना की वातीमध्ये जे आहे दिव्यामध्ये तर ते फूल तयार झालेलं होतं. तर ते बघून माझं मन अगदी प्रसन्न झालं, कारण की मला म्हणजे मनामध्ये असं वाटलं की स्वामींनी माझी सेवा जी आहे तर ती माझ्याकडनं नक्की पूर्ण करून घेणार आहे, असाच मला आभास झाला आणि त्यामुळे तुम्हाला देखील या व्हिडिओमध्ये मी ती शेअर केलेलंच आहे.
तर आत्ताच जे आहे तर माझं पारायण वगैरे जे आहे ना तर ते झालेलं आहे. आजपासून अकरा दिवस जे आहे तर स्वामींच्या पारायणाला सुरुवात केलेली आहे. तर संकल्पयुक्त अकरा दिवसांचं पारायण जे आहे तर ते मी करणार आहे. आणि एकवीस तारखेला आहे गुरुपौर्णिमा, तर त्यानिमित्ताने जे आहे तर मी पारायण करायला बसलेली आहे. अगोदर एकवीस दिवसाचं करायचं होतं, पण काही अडचण असल्यामुळे जे आहे तर मला अकरा दिवसाचंच करावं लागलं. तर अजून आता जेवण वगैरे बरंच काही बाकी आहे. नको पिल्लू, विधीत पण बघा इथे रिकाम काम चालू आहे. इथे मी वाचत होते तोपर्यंत रांगोळी वगैरे सांडून ठेवली. तर घरातले कामं पण जे आहे तर आता पटपट करून घेते. आणि त्यानंतर जो आहे तर आता पुढच्या आजच्या दिवसामध्ये काय काय होणार आहे तर ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पण इथे सध्याचं जे आहे तर नारळ आणि खडीसाखर इथेच ठेवलेलं मी, कारण काल केंद्रात गेले होते, पण काय झालं ना की केंद्र आहे ना तर त्याला लॉक केलेलं होतं केंद्रामध्ये. तर नको बेटा बेटा सर, तर त्यामुळे जे आहे तर मला वापस यावं लागलं. तर मग मध्ये आतमध्ये जे आहे तर नारळ आणि खडीसाखर ठेवता नाही आली. तर आज गुरुवार आहे, तर संध्याकाळच्या आरतीला जे आहे तर मला जाता येईल. तर त्यावेळेस जे आहे तर मग नारळ आणि खडीसाखर तिथे ठेवून देईल मी. तर चला आता विधीतला पण जेवू घालते आणि त्यानंतर पुढचा व्लॉग. तर झाली बघा संध्याकाळची वेळ आणि सहा वाजले, साडेपाच सहा वाजले असतील आता. तर मी जे आहे तर चहा वगैरे जे आहे तर सगळ्यांसाठी केला, चहा वगैरे घेऊन झाला. आणि अचानकच कसं काय काय माहिती ना तर डोकं पण खूप दुखतंय आणि हातपाय पण एकदम जड पडल्यासारखे वाटतंय मला. आज पारायणाचा पहिलाच दिवस होता, कदाचित त्याने पण होत असेल, कारण की रोजची एवढ्या वेळ बसायची सवय नसते आपल्याला. मी इकडे काढल्या आता मिरच्या, मिरच्या जरा स्वस्त झाल्या होत्या, त्यांनी भरपूर अशा मिरच्या आणल्या होत्या, कारण की उकडलेल्या मिरच्या ज्या आहेत तर करायच्या आहेत. तर चला बघूया कशा पद्धतीने उकडलेल्या मिरच्या ज्या आहेत ना तर ते करत असतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने करणार आहे. तर ह्या ना जेवणासोबत आहे ना तर तोंडी लावायला खूप छान टेस्टी लागतात. तर ह्यावेळेस जे आहे तर दह्याचा वापर नाही करणार आहे मी, यावेळेस फक्त लिंबू वापरणार आहे. तर लिंबू वापरून देखील खूप छान होतात. तर कशा पद्धतीने करतात पटकन ते बघूया आपण रेसिपी. बऱ्याच जणांना येत देखील असतील, पण म्हणजे मला आहे ना तर म्हणजे तरी देखील मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते. तर चला आता पटपट स्वच्छ मिरच्या धुवून घेतलेल्या आहे, तर कसं करायचं ते बघूयात आपण. तर इथे जे आहे तर एक किलोच्या प्रमाणामध्ये जे आहे तर ते मिरच्या घेतलेल्या आहे मी. आणि त्यानंतर जे आहे तर मी त्यामध्ये आज दह्याचा वापर बिलकुल नाही करणार आहे, फक्त लिंबूच टाकणार आहे. तर ह्या मिरच्या आहे नाही तर त्याची रेसिपी दही टाकून कसे करता मी ते अगोदर पण शेअर केलेलं आहे एका जुन्या व्लॉगमध्ये. आणि इथे लंब मिरची कट करून झाली, त्यानंतर लिंबू देखील कट करून घेतलं. आणि त्याचबरोबर विराजला काही अडचणी येत होत्या, ऑलिम्पियाडची त्याची एक्झाम आहे तर त्याच्यामध्ये त्याला काहीतरी अडचणी येत होत्या, तर तो बुक घेऊन माझ्याकडे आलेला होता आणि त्याला देखील बोलता बोलता मी माझंही काम करत होते, त्यालाही समजून सांगितलं. त्यानंतर इथे पातेलं ठेवलं आहे बघा, त्यामध्ये ना तर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला अगदी. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे आहे तर जिरे टाकून घेतलेले आहेत मी. आणि त्यानंतर ह्या ज्या मिरच्या कट केलेल्या होत्या तर ते मिरच्या अगोदर स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या, त्यानंतर कट केलेल्या होत्या. आणि इथे पाच ते सहा लिंबू जे आहे तर ते देखील घेतलेले आहे मी. आणि त्यामध्ये आता हळद आणि मीठ टाकून जे आहे तर त्याला चांगल्या पद्धतीने जे आहे तर मिक्स करून घेणार आहे. मी अगोदर थोडंसं गॅस पातील बंद करून ठेवलेलं होतं, कारण की पातेल्याचं बूट जे आहे ना तर ते खूप पतलं आहे, तर जळण्याची शक्यता असते, त्यासाठी गॅस बंद करून ठेवला होता फोडणी दिल्यानंतर. आणि त्यानंतर आहे तर मस्तपैकी एकत्र करून घ्यायचे आपल्याला, जेणेकरून लिंबू आहे ना तर त्याच्यामध्ये पूर्ण पद्धतीने मिक्स होईल आणि मीठ देखील. तर जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीच्या मिरच्या ज्या आहे तर ते तयार झाल्यात. आणि आज आहे गुरुवार, तर स्वामींसाठी नैवेद्यात काय बनवावं, तर मी गुरु गोडाचा पदार्थ बनवायचा होता मला. तर इथे जे आहे तर मी घरी बनवलेल्या जे शेवया आहेत ना तर त्या घेतले घेतलेल्या आहेत. आणि त्या ज्या शेवया आहेत तर त्याला तुपामध्ये मस्तपैकी असं भाजून घेणार आहे. आणि भाजून घेतल्यानंतर मी दूध आहे ना तर तापून बाजूला ठेवलेलं होतं. कधी खिरीची चव वाढवायची असेल ना तर दूध हे तापवलेलं घ्यायचं, जेणेकरून आहे ना त्याची टेस्ट खूप छान लागते. तर इथे मी थोडंसं दूध जे आहे तर ते टाकून घेतलेलं आहे. आणि ही खीर मी तशीही घरामध्ये नेहमी करत असते, कारण की विदितला आहे ना तर खीर खूप आवडते आणि गोड पदार्थ त्याला जास्त आवडतात, तर त्यासाठी खीर ही नेहमी बनवतच असते. तर मी अगदी थोडीशीच बनवणार आहे नैवेद्यापुरता, जेणेकरून ती उष्टी देखील पडायला नको. तर मी इथे त्याच्यामध्ये साखर टाकून घेतलेली आहे. आणि ह्या शेवया आता मस्तपैकी ज्या आहे तर आपल्याला फुलून द्यायच्या आहेत, म्हणजे शिजू द्यायच्या आहेत. आणि तोपर्यंत मी याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट वगैरे जे आहे तर ते टाकून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीने तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. त्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला.
वाजलेत बघा रात्रीचे साडेनऊ आणि मुलांची पण झाली आता झोपायची तयारी. त्याला एक तो आता टी व्ही बघतोय, याची चालू आहे फुटाण्याचे कामं. रिमोट जुनं जे आहे तर ते फोडून टाकलं. काय केलं विदू? रिमोट काढला? हा, रिमोट वगैरे काढलेलं आहे, त्याला जुनं रिमोट दिलं आहे खेळायला, कारण तो नवीन रिमोटच्या पाठीमागे लागतो. तर सकाळी पण लवकर उठायचं आहे आता, कारण की सेवा सुरू केलेली आहे, तर त्यामुळे सकाळी लवकर उठून जे आहे तर पारायण करून घेतलेलं कधीही चांगलं, कारण की काय होतं नंतर मुलं वगैरे उठताना तर मग ते विधीत परेशान करतो, वाचन वगैरे शांततेत होत नाही. तर त्याच्यासाठी लवकर उठून सकाळी पहिले आता जे आहे तर वाचन करून घ्यायचं आहे. तर चला तर मग आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. आणि आजचा व्लॉग खूप छोटा झालेला आहे, कारण की दुपारनंतर काय झालं ना अचानकच दोन तीन दिवस झाले ना थोडीशी चक्कर आल्यासारखी होऊ लागली. आता पण थोडंसं आहे ना एकदम असं वेगळं वाटतंय शरीरामध्ये, अशक्तपणा आल्यासारखं. तर त्याच्यामुळे ना तर दुपारी काही व्लॉग केला नाही मी, म्हणजे आराम पण नाही की झाला, पण मग विधीत पण परेशान करत होतो, त्यामुळे बाकीचा व्लॉग नाही केला. पण जेवढं व्लॉग केला आहे तेवढं तुमच्यासोबत शेअर करते. तर मग आजचा जो व्लॉग आहे तो मी ते संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.